आज मॉड्युलर आय सी यू आणि अत्याधुनिक विद्य यंत्रांच्या या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि मला सांगायला अभिमान वाटेल मा की आतापर्यंत आपण जळगाव जिल्ह्याच्या हॉस्पिटलकरता जवळपास अठ्ठावीस कोटी रुपये डी पी डी सीमधून आतापर्यंत आपण पर। या हॉस्पिटलकरता दिलेले आहे आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज या हॉस्पिटल एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला दिसतं आहे त्याच्यामध्ये मुतखड्याचं ऑपरेशन असेल प्लॅन्ट गुडघे बदलवण्याचं ऑपरेशन असेल त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी मागच्या काळामध्ये जी मागणी आपल्याकडे आली होती की लहान मुलांचे जे खानाचे ऑपरेशन असतात ते मुंबई किंवा नाशिकला होतात त्याच्याकरता जे प्लॅन करण्यात ऑपरेशन करण्याकरता असं विविध वस्तू असतील अशा बरेच उपकरणं आणि एक चांगलं ते अजून काय आय सी यू या ठिकाणी देण्याचा कौजा काठचा औषध त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सांगायला आनंद वाटेल की आपण आता असा पगारपूर्वामध्ये जवळपास पंधरा कोटी रुपयाचं सी टी स्कॅनचं मशीनसुद्धा आपण उपलब्ध करून देतो आहे त्याला तात्क मान्यता मिळाली पण एपीसीसीची बैठक न झाल्यामुळे आणि त्याचबरोबर आचारसंहिता असल्यामुळे आपण ते करू शकलो नाही पण एवढ्या पाच सात दिवसामध्ये आपण त्याला मान्यता देऊ आणि ते सी टी स्कॅनची जी उणीव आहे मला असं वाटतं की ती पण आपण पूर्ण करू ते सगळ्यात महागड्या रुग्णालयामध्ये जे वस्तू उपलब्ध असतात त्या सगळ्या उपलब्ध वस्तू आज जळगाव सिव्हिलमध्ये याचा अभिमान मला आहे कारण की अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी बघायला मिळत नाही ससून नंतर मला तरी असं वाटतं की आता आमचा जळगावचा नंबर लागू शकतो असं चित्र आहे त्याच्यामध्ये आमचे अधिष्ठाता असतील सिव्हिल सर्जन असतील स्टॉप असेल आमचे आमदार महोदय असतील था खासदार महोदय असतील किंवा कलेक्टर असतील यांनी मला सहकार्य केलं कारण की एवढा निधी द्यायला दे कधी त्यांनी मला अडवलं नाही शेवटी मी जरी डी पी टी सीचा प्रमुख असलो तरी सगळ्यांचं सहकार्य त्याला हवं असतं आणि मला या चांगल्या कामाकरता सगळ्या जिल्ह्याच्या लोकांनी सहकार्य केलं मला तरी असं वाटतं की आपण इतर पैसे देतो ते बऱ्याच कामांना देतो पण हे जे काम आहे हे गरिबांच्या सेवेचं काम आहे आणि इथे येणारा माणूस हा सर्वसाधारण शेतकरी येत असतो सर्वसाधारण मजूर माणूस येत असतो आणि तो आल्यानंतर त्याला जर इथं सुविधा मिळाली कमी पैशामध्ये किंवा फुकटामध्ये तर निश्चितपणाने ते जिल्ह्याकरता एक चांगलं काम असतं आणि मला स्वतःला समाधान आहे की माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये डी पी टी सीमधून मी जवळपास पंचवीस कोटी रुपये आणि आता हे पंधरा कोटी असे चाळीस कोटी रुपये मी या ठिकाणी देऊ शकतो आणि मला तरी असं वाटतं की मायक्रो डिवायडर आणि हाय अँड म्हणून जे काय एच डी कॅमेरा आहे तर त्याच्या माध्यमातूनसुद्धा आपण म्हणजे या उपकरणामध्ये मला द, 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 मेडिकल याच्यामध्ये सांगता येणार नाही ना पण जे जे के एम किंवा जस लोक जे मोठ्या मोठ्या हॉस्पिटल आहेत तिथे जी उपकरणं आहेत त्याच कंपनीची उपकरणं आज सिव्हिल हॉस्पिटल जळगावमध्ये आहे जे उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण जर मुतखड्याचं ऑपरेशन आहे ते सगळ्यात चांगलं जर कुठे होत असेल आता सध्या तर ते जळगाव सिव्हिलमध्ये होतं असं काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे त्यामुळे मला तरी असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या मार्फत मी लोकप्रतिनिधींचे आभार मानतो आणि जनतेला आव्हान करतो की आपण सिव्हिलला हे पहिलं सिव्हिल नाही आहे आपण आता सिव्हिलमध्ये प्रवेशद्वारामध्ये आला तर आपला आवाज सुद्धा येणार नाही दुर्गंधीसुद्धा गायब झालेली आहे इतकं सुंदर आपलं सिबिल आहे त्याचा लाभ निश्चितपणाने घ्यावा असंच आव्हान मी जनतेला या निमित्ताने करतो मी तिथे असं वाटत होतं की मुंबईला आले काय सांग निश्चितपणाने आपण पाहिलं असेल की अडीच कोटी रुपयामध्ये आपण जो आय सी यू चौदा कॉटचा केला आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला वाटतच नव्हतं की फिलिंगच असं होत होतं की आपण एखाद्या कॉर्पोरेट एरियामध्ये आलो आणि तिथलं हॉस्पिटल आहे म्हणजे जळगावमध्ये सुद्धा जे, जे नामांकित हॉस्पिटल आहे त्याच्याबरोबरीचं काम या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे निश्चितपणाने येणारा जो रुग्ण आहे त्यालाही वाटेल की तो बघितल्यावरच वाटेल त्याला की मी इथं चांगला होऊ शकतो असं हॉस्पिटल आहे